बुलेटिनच्या सुरुवातीलाच बातमी आहे महायुतीच्या गोट्यातून. महायुतीचा आता महामंडळ वाटपाचा फॉर्म्युला अखेर ठरलाय. समन्वय समितीच्या बैठकीमध्ये शिक्कामोर्तब करण्यात आलाय. महामंडळाच्या महत्वानुसार अ, ब, क वर्गवारी होणार आहे. सर्वाधिक आमदार असल्यानं भाजपच्या वाट्याला 48% पदं असणार आहेत. शिवसेनेच्या वाट्याला 29% तर राष्ट्रवादीच्या वाट्याला 23% महामंडळ मिळणार आहेत. तर राज्यामध्ये एकूण 138 महामंडळांमध्ये 785 सदस्यांची संख्या आहे. या संदर्भात अधिक माहिती देतोय आमचा प्रतिनिधी शुभम उमाळे आपल्या सोबत आहे. शुभम, नेमके आता या महामंडळांचा फॉर्म्युला ठरलेला आहे, काय अधिकचे अपडेट्स आहेत?
अगदी बरोबर सिद्धेश, खरं तर महामंडळाची स्थापना जी आहे ती करण्यात येत आहे आणि या महामंडळामध्ये समजा बघायला गेलं तर पुन्हा एकदा महायुतीतून मोठा भाऊ म्हणून भारतीय जनता पक्षाच्या वाट्याला जास्त सदस्य जी आहेत महामंडळामधली ती देण्यात येणार आहे. त्यानंतर दुसऱ्या क्रमांकावर शिवसेना आहे आणि तिसऱ्या क्रमांकावर मात्र राष्ट्रवादीचे सदस्य जे आहेत ते असणार आहेत आणि मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री या महामंडळांचे वाटप जे आहेत ते करणार आहेत.
हा बर, हा
खरं पाहायला गेलं तर हा फॉर्म्युला इतके महिन्यांपासून ठरत नव्हता, मात्र तो आता ठरलेला आहे.
हा, खरंय. शुभम, तू आपल्या सोबतच राहा, आणखी काही बातम्यांचे अपडेट्स तुझ्याकडून जाणून घ्यायचे.